कामाचं गाडी कशाला पुशीत बसलाय काय की? इतकं बक्कळ पाणी असताना गाडी धुवूनच घ्यायची.
नाही, मी गाडी धुत असतंय ती पण महिन्यातून एकदा, आणि ती बी अर्ध्याच बकेटीमध्ये बरं का.
का रे बाबा?
अरे पाणी आतापासूनच नाही वाचवलं तर नंतर कुठून भेटणार रे? बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हा, त्यामुळं म्हणतो पाणी जरा जपून वापरा.
बोला का, पाणी वाचवायलाच पाहिजे ना आपण.
हो, मग मी तर.
इतकं पाणी असं भांड्याला वापर करू नका, पाणी कमी वापर करा बाई. भांड्याला पाणी जर इतकं उडवायचं म्हणल्यावर कसं व्हायचं हे?